नमस्कार बाळांनो, गोष्टीचं नाव चंपू माकड आणि बोलणारी केळी. एका जंगलात एक चंचल माकड राहत होता. नाव होतं चंपू. चंपू खूप हुशार, पण त्याहून जास्त खोडकर. एक दिवस चंपूला झाडाखाली एक चमकदार पिवळी केळी दिसली. "वा, माझं नशीब उजाडलं," म्हणत चंपूने ती उचलली. पण तो राहिला घास घेणार तोच केळी म्हणाली, "अरे थांब, मला खाऊ नकोस." ऐका बाळांनो, चंपू घाबरून उडी मारली. अरे बापरे, केळी बोलली! आता तर झाडांनाही जादू आली का? केळी हसली, "मी जादूची केळी आहे. मला खाल्लंस तर तुझे शेपूट गायब होईल." चंपू लगेच हात मागे घेतो, "अरे नाही, माझं शेपूट गेलं तर मी झोका कसा घेऊ? आणि माझ्या मित्रांना चिडवायचं कसं?" मग केळी म्हणाली, "पण तू मला तुझ्या मित्रांपैकी कोणाला तरी खायला दे, तर मी तुला सोन्याची केळी देईन." चंपूने विचार केला, सोन्याची केळी मिळाली तर मी जंगलातला श्रीमंत माकड बनेन." तो धावत गेला आपल्या मित्रांकडे. गप्पू हत्ती, गप्पू, गप्पू, ही केळी खा ना, खूप गोड आहेत. गप्पू म्हणाला, "मला फक्त ऊस खायला आवडतो." मग चंपू गेला बंटी कशाकडे, "बंटी, ही केळी खा ना." बंटी म्हणाला, "नको रे, मला गरज प्रेम आहे. सगळे मित्र नकार देतात. शेवटी चंपू रागाने केळी फेकतो आणि ओरडतो, "जा रे तू, तुझं सोनं घेऊनच पळ." केळी खाली पडते आणि फटाफट हसते, "हा हा हा, मी तर तुझ्याबरोबर मस्करी केली होती." तेव्हा सगळे प्राणी जोरात हसतात आणि चंपू म्हणतो, "ठीक आहे, पुढच्या वेळी मीच केळीला गोंधळवणार."
त्या दिवसानंतर चंपूला जंगलात सगळे म्हणू लागले, चंपू केळीचा दोस्त. शिकवण: नेहमी विचार करून बोलावं आणि कधी कधी हसणं हेच सर्वोत्तम उत्तम असतं. नमस्कार.